नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण तुम्हाला अगदीच निरपेक्ष कुणाची बाजू न घेता, कारण जसा मी बाबा आढाव यांची मुलाखत केली आणि तिथे असलेली प्रत्येक गोष्ट आम्ही महाराष्ट्राला दाखवतोय, तसंच आम्ही ह्या सगळ्या संदर्भामध्ये हे जे धक्कादायक, अनाकलनीय वगैरे हे जे निकाल म्हणतायत ते खरंच तसे आहेत का, ह्याचाही सगळा धांडोळा घेऊन तो महाराष्ट्रासमोर मांडतोय. हेही सांगतोय आम्ही की हे ईव्हीएममुळे वगैरे घडलंय का. आणि आत्ता जे मी तुम्हाला सांगणार आहे की दुपारनंतर मतदानाचा टक्का का वाढला असं जे म्हटलं जातं की इतके मतदान वाढलं आणि त्या सगळ्यामुळे एक छोटंसं सूक्ष्म निरीक्षण. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि त्यांची मंडळी ही ईव्हीएमला दोष देत होती. आता ती ईव्हीएमला दोष देत नाहीत. आता ते म्हणतात की निवडणूक आयोग हा पूर्णपणे मॅनेज आहे आणि ईव्हीएममध्ये फार फेरफार करता येत नाही हे सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर तो बदललेला सूर आहे. आणि वास्तव हेच आहे की ह्याच्यामध्ये ईव्हीएमला कसल्याही प्रकारचं ॲज ऑफ नाव टॅम्परिंग करता येत नाही असं कुणी सिद्ध करू शकलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट करू शकलेला नाही, आम आदमी पक्ष करू शकलेला नाही, भाजप करू शकलेला नाही, कारण भाजपच्या GL Narasimha Rao यांनी एक पुस्तक लिहिलं होतं ईव्हीएम वरती, तेही मंडळी विसरून जातात. म्हणजे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट जे म्हणतं ना की पराभव झाल्यानंतर तुम्हाला याची जाणीव होते म्हणून भाजपचाही संदर्भ दिला, तेही विरोधी पक्षात असताना असंच म्हणतात. त्यामुळे हा मुद्दा निकाली, धक्कादायक वगैरे काही नाहीये. मी आता जेव्हा ह्या सगळ्यांचे तपशील घेतो आणि परवा मी केलेला जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्रात खूप व्हायरल झाला आहे. हा हिंदुत्वाचा विजय आहे, कोणाला आवडो किंवा न आवडो, जे अनेक वेगवेगळे एलिमेंट्स आहेत त्या एलिमेंट्समध्ये हा हिंदुत्वाचा विजय. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने मला विचारलं होतं तुमचं आकलन काय, की हा कशाचा विजय आहे? मी म्हटलं 3 ठिकाणच्या पैशाचा विजय आहे. तोही व्हिडिओ तुमच्याकडे आहे. एक, जेव्हा निवडणुकीच्या आधी गेली 2.5 वर्ष त्यांनी आपापल्या आमदार आणि खासदारांना जो अलोट निधी दिला त्यातनं एक परसेप्शन क्रिएट झालं की ही मंडळी विकास कामं करतात, त्याचा तो एक पैसा. दुसरा, प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधी जो वेगवेगळ्या मंडळींना पैसा दिला, आपण एक गाव हे घटक धरू हा, कारण आता बघा ही सगळी माहिती नव्याने समोर येते. गाव ह्या घटकातल्या सगळ्या महिला ज्या लाडक्या बहीण होत्या त्यांना तर पैसे मिळालेच, पण आणखी किती घटक आहेत. त्या गावचा पोलीस पाटील त्याचं मानधन वाढवले, त्या गावचा कोतवाल त्याचं मानधन वाढवले, त्या गावच्या ग्रामपंचायतीला काम करत असलेला जो ऑपरेटर आहे त्याचं मानधन वाढवलंय, त्या गावामध्ये असलेली जी 5-6 सुशिक्षित बेरोजगार असलेली मंडळी आहे त्यांना अचानकच अप्रेंटिसच्या नावाखाली प्रत्येक गावातल्या 4-5 4-5 लोकांना घेतले, त्यांना 2-2 महिन्याचे ॲडव्हान्सेस दिले. ती आता मंडळी पंचायत समितीने जिल्हा परिषदेला जाऊन बसतात, काय काम करतात त्यांनाच माहिती. म्हणजे तिथे त्यांना आशा दाखवली.
त्या गावात असलेला जो असा घटक होता म्हणजे शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती मागच्या कधीच्या तरी वर्षाच्या दुष्काळाची किंवा अतिवृष्टीची अनुदान आली किंवा सोयाबीनचा मधला जो भावांतराचा पैसा होता तोही त्यांच्या अकाउंटवरती आला. थोडं गावाच्या बाहेर जाऊ, तुमचे होमगार्डचं त्यांनी अनुदान जे काही त्यांना दिवसभराचा मानधन होतं ते मानधन वाढवलं दिवसभरातलं होमगार्डचं. आशा वर्कर्स त्यांचे पैसे वाढवले आणि असा कोणताही घटक शिल्लकच ठेवला नाही की जो ह्या सरकारवरती नाराज होईल. हा पैसा आहे, हा दुसरा पैसा मी सांगितलं लाडक्या बहिणीपासून ते हे जे वेगळे समाज घटक आहेत त्यांना. बरं, ह्या सगळ्या मंडळींना हा सूक्ष्म मेसेज दिला ज्याचा उल्लेख श्री शरद पवार यांनी केला की जर हे सरकार पुन्हा नाही आलं तर त्या सरकारच्या पुन्हा न येण्याचा तोटा काय, तर तुम्हाला हे मिळत असलेले पैसे मिळणार नाही. तीन राजकीय पक्षांच्या मुलाखती जाहिरातींचं मी मूल्यांकन केलं. काँग्रेस पक्ष त्यांच्या उत्तम जाहिरात होती, भाजपा त्यांच्या जाहिरातीमध्ये अजिबात दम नव्हता, पण एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं ज्या जाहिराती केल्या त्या उत्तम होत्या. त्यांनी अत्यंत प्रोफेशनल लोक घेतली. आपला जो गायक आहे तो सलमान खानची गाणी वगैरे म्हणतो, त्याची टीम ह्या जाहिरातीचं नियोजन आणि त्याबद्दलचं सगळं संकलन वगैरे करत होती. आणि त्यातली एक महत्वाची जाहिरात काय होती, तर हे सरकार नाही आलं तर काय होईल, हा पैसा. आणि तिसरा जो पैसा आहे ना तो फार महत्वाचा आहे आणि तो सगळ्या राजकीय पक्षांनी वाटला, त्याला कुणी अपवाद नाही, पण सत्ताधाऱ्यांनी तो अधिक वाटला असावा. तो म्हणजे प्रत्यक्षात मतदानाचा टक्का अधिक वाढवून घेण्यासाठी प्रत्यक्ष मतदाराला दिलेला पैसा हा कोण प्रूव्ह करणार? ह्या चर्चा आहेत आणि त्या तथ्य नाही असं कोण म्हणेल? एका एका मतदारसंघामध्ये 1000 पासून ते 7-7 हजार रुपयापर्यंत प्रति मतदान एवढे पैसे वाटले गेले. आणि इथे बाबा आढाव यांचा मुद्दा महत्वाचा ठरतो, बाकीचे सगळे मुद्दे गैरलागू आहेत त्यांचे माझ्या दृष्टीनं, की मतदानाच्या वेळेला प्रत्यक्षात सरकारनंच स्वतःच्या योजनांचा सरकारी पैशाच्या वापरातनं केलेला जो काही जाहिरातींचा भडीमार होतो, म्हणजे पुण्यात ज्या वेळेला ह्या लाडक्या बहीण योजनेचं लोकार्पण झालं तेव्हा इतका मोठा कार्यक्रम केला ज्याला हे अवधूत गुप्ते वगैरे सगळी मंडळी ही सगळी एंटरटेनमेंट करत होती आणि त्याचे व्हिडिओ किती मी बनवले, त्या सगळ्या महिला तिथं आलेल्या एन्जॉय करत होत्या. त्याला दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे उपस्थित होते. अत्यंत लॅविश असा बालेवाडीतला पुण्यातला तो कार्यक्रम त्यांनी केला. त्यानंतर सतत सरकारी पैशाच्या मदतीनं जाहिराती केल्या, त्या महाराष्ट्रासमोर सतत येत राहिल्या. हा 200-250 कोटी रुपयाचा आत्ता बाबा आढाव वगैरे मंडळी म्हणतात तसा तो चुराडा होता. प्रत्यक्षात निवडणुकीच्या काळामध्ये वाढलेलं मतदान होतं ते. या सगळ्याची गोळाबेरीज अशी आहे की हे सरकार अत्यंत मोठ्या अशा मताधिक्यानं सत्तेवरती आलं. बटेंगे तो कटेंगे होतच. पुन्हा हे जे वेगळे घटक होते ते सगळे होते. अधिक यांना मराठा समाजाच्या आंदोलनामुळं जे रिव्हर्स ओबीसी मधलं जे संघटन झालं त्याचाही फायदा झाला आणि मराठा समाजाने सुद्धा यांना भरभरून मतं दिली. त्याचं मी जेव्हा विश्लेषण करत होतो की कोल्हापूरमध्ये अमल महाडिक येत आहेत, ऋतुराज पाटील पडतील, आणि तो व्हिडिओ महाराष्ट्रासमोर आहे, आजचा नाहीये, निकाल लागल्यानंतर आम्ही बोलतोय वगैरे असं नाहीये. मी सतत हे सांगत आलो आहे की 2024 लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये मुद्दे म्हणून महाविकास आघाडीला एज आहे, पण 2024 लोकसभेसारखी परिस्थिती नाही. हा व्हिडिओ महाराष्ट्रासमोर आहे की शरद पवार यांच्या सभांना गर्दी होते आहे पण मतदान मिळणार नाही. श्री उद्धव ठाकरे जे बोलतायत त्यात तोच तोचपणा आहे, त्यात काही नाविन्य नाहीये. आणि काँग्रेस पक्षाच्या खरगे आणि जी मंडळी म्हणतायत तो तर मी जेव्हा राहुल गांधी कोल्हापूरला आले होते तेव्हा सतत सांगितले की काँग्रेस पक्षाची धोरणं चुकलेली आहेत. हा विरोधी पक्षातला भाग जरी सोडून दिला तरी तो धक्कादायक का नाहीये, तर हे सगळे संदर्भ आता जी नव्याने महाराष्ट्रासमोर आलेत त्याचं वेळोवेळी विश्लेषणही झालंय, पण अधिक खोलवर मी तुम्हाला सांगितलं. हा ईव्हीएमचा नाहीये, कारण ईव्हीएम मध्ये टॅम्परिंग करता येत नाही. आतापर्यंत 40 पिटिशन झालेले आहेत, ते स्टँडअलोन मशीन आहे. बाकीचे सगळे तज्ज्ञ जे काय म्हणतात की ते करता येतं वगैरे, somebody has to come forward, त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं ह्या देशाला. पण आता एक प्रयत्न वेगळ्या पद्धतीचा सुरू आहे, नाही नाही आता ईव्हीएम नाहीये, तर ह्या देशाचा निवडणूक आयोग ह्या सगळ्या मंडळींना साटेलाटो घालून बसलेला आहे आणि तो करतोय. माझं मत आहे तेही नाही. मुद्दा कुठला उरलाय तर दुपारनंतरचं जे मतदान वाढलं असं जे म्हणतायत त्याचं सिंपल लॉजिक मी तुम्हाला सांगतो. हाही मुद्दा ते जे श्री किरण कुलकर्णी आहेत, जे हे या देशाच्या म्हणजे महाराष्ट्राच्या राज्याच्या निवडणूक आयोगाचे मुख्य आहेत, एस चोक्कलिंगम हे त्याचे मुख्य आहेत, तर त्यांनी निवडणुकीच्या आधीच सांगितलं होतं की बाबानो वेगवेगळ्या ठिकाणी जे मतदान करून घेण्यासाठी गेलेल्या टीम्स असतात त्या परत येतात, त्याचे 17 एचे फॉर्म्स असतात, त्याची पडताळणी करावी लागते आणि मग अंतिम आकडेवारी जाहीर होते. पण माझं त्याबद्दल आकलन असं आहे की दुपारनंतर साधारणतः आपल्याकडे ट्रेंड असतो की मतदानाला येणाऱ्या लोकांची संख्या वाढते. अनेक लोकांना जे महाविकास आघाडीचे समर्थक आहेत त्यांना हा व्हिडिओ आवडणार नाही. महायुतीचे लोक म्हणतील बघा बघा आम्ही हेच म्हणत होतो. तर वस्तुनिष्ठ विश्लेषण आपण बघूया, कोणाला आवडतं आणि कोणाला ना आवडतं हा भागच नाही. मुद्दा खूप साधा आहे, तर दुपारनंतर मतदान वाढतं ही वस्तुस्थिती आहे. पण त्याहून अधिकची वस्तुस्थिती की जेव्हा हे सगळे आकडेवारी येते आणि अंतिम आकडेवारी जाहीर करावी लागते तेव्हा हा प्रिव्हिलेज आहे निवडणूक आयोगाचा की ते पूर्ण आकडेवारी आल्यानंतर त्याचं सविस्तर विश्लेषण करूनच अंतिम आकडेवारी देतात. आणि म्हणून जेव्हा प्रत्यक्ष मतदान सुरू होतं तेव्हा ते सरासरी टेंटेटिव्ह हा शब्द वापरतात. आपल्याला ते समजूनच घ्यायचं नसेल तर आपला भाग वेगळा, त्यामुळे तो एक भाग आपण इलेक्शन कमिशनला देऊ. पण आत्ताचा मी मुद्दा जो सांगणार तो अधिक महत्वाचा. काही लोक हे वाट बघत बसले होते की कधी पैसे येतील, मी मतदानाला बाहेर पडेल. आणि ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला जे काही वाईट वळण लागलेली आहे ती मी बाबा आढावांना पण हा प्रश्न विचारला की तुम्हाला आत्ताच हा निवडणुकीतला पैसा दिसतोय असा आहे का? 2009 परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी कव्हर केली होती आणि तेव्हा मी म्हटलं होतं की कदाचित हा विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातला सर्वाधिक पैसे वाटपाचा कार्यक्रम करणारा विधानसभा मतदारसंघ आहे. तेव्हा कार्ड दिली होती तेव्हा कोण जे सन्माननीय लोक असतील उमेदवार, माहिती आहे महाराष्ट्राला. तोपासून तो आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे ना, तो महाराष्ट्राचा अधिकात अधिक खर्चिक निवडणुकांचा आहे. लातूर शहरात जी विधानसभेची निवडणूक झाली ती निवडणूक शेवटच्या टप्प्यात का फिरली, तर त्याच्यात कोणी कशा पद्धतीनं पैसे वाटले याचं पण आकलन एकदा झालं पाहिजे. आणि जे मतदार नंतर बाहेर पडले त्याचं मुख्य कारण हे वाट बघत बसलेली मंडळी आहे. ती वाट बघत होती की केव्हा पैसा येईल संबंधित उमेदवाराकडनं आणि मी मतदानाला जाईल. हे पण वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीचं एक मुख्य कारण आहे. काही पुरावे नाही त्याचे. कुणी असं म्हणेल की हे सगळं धादांत खोटं आहे, तेही खोटं आहे. हीच वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातली की ह्या वेळेला निवडणुकीच्या काळामध्ये सर्व पक्षीय मंडळीकडून, त्यातल्या त्यात सत्ताधारी पक्षाच्या मंडळीकडून प्रचंड पैशाचा वापर मुक्त हस्ते झाला. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी एक उदाहरण मी पाटणचं अनेक वेळा दिले. तिथे पाटणकर, शंभूराज आणि श्री उबाठाचे श्री उद्धव ठाकरे यांच्या गटाचे उमेदवार असे तीन मातब्बर लोक होते. त्या मंडळींनी अधिकात अधिक मताचा टक्का वाढवावा म्हणून आपल्या गावातनं, मतदारसंघातनं जी बाहेर गेलेली मंडळी होती ती मोठ्या संख्येनं आपल्या गावाकडे आणली. ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती समजून न घेता संस्थेबद्दल हे धक्कादायक आहेत, अनाकलनीय आहेत असं म्हणून एकच साध्य होऊ शकतं, ते म्हणजे स्वतःची जबाबदारी टाळून काहीतरी संस्थेवरती दोषारोपण करणं. काय चुकलं उद्धव ठाकरे यांचं, काय चुकलं? माझ्या मते या तीनही पक्षामध्ये श्री शरद पवार यांनीच अत्यंत झुजारू पद्धतीने या निवडणुकीला तोंड दिलं, ते सामोरे गेले, त्यांचेही काही निर्णय चुकले. आणि हे पण जाहीर आहे, मी जेव्हा सुप्रिया सुळे यांची मुलाखत केली होती तेव्हाच त्यांना मी विचारलं की तुमचे अनेक उमेदवार चुकलेले आहेत, कारण हे सोपं नाहीये प्रस्थापिताच्या विरोधामध्ये नवीन चेहरे देणं. आज दिलीप वळसे पाटील यांना हायसं वाटतं आणि ते शांतपणे म्हणाले की हो खरं आहे की ट्रम्पेटमुळे मला हा विजय मिळाला. बघा, ट्रम्पेटमुळे 9 उमेदवार पडले, तुमच्या वंचित बहुजन आघाडीमुळे 20 उमेदवार महाविकास आघाडीचे पडले. राज ठाकरे यांचा जसा महायुतीला फटका बसला तसाच तो महाविकास आघाडीला बसला, त्यांचे 9-10 उमेदवार पडले. म्हणजे ह्या तीनच गोष्टीमुळे ट्रम्पेट नाम साधर्म्य असलेलं, चिन्ह साधर्म्य असलेले श्री राहुल मोटे जे ट्रम्पेट आणि वंचितच्या उमेदवारामुळे तानाजी सावंत यांच्याकडनं किरकोळ मतांनी हारले. हे किती अशी उदाहरणं देता येतील. ट्रम्पेट, वंचित, मनसे हे जे व्यवस्थित पद्धतीनं जे मतांचं तुमच्या विरोधात गेलेलं गणित आहे ते नीट समजून घ्यायला हवं. आणखी निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानाच्या काही दिवस आधी हबप, सगळ्या हबप मंडळीचे व्हिडिओ आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवरती आले असतील की हिंदू धर्मांच्या जागृतीसाठी आणि याच्यासाठी तुम्ही मतदान करा. श्री संभाजी भिडे यांचं ह्या निवडणुकीतलं कॉन्ट्रीब्युशन पश्चिम महाराष्ट्रात खूप चर्चेत आहे, विसरता कामा नये.
जे जैन मुनी असतील. आता मुंबईत मला बातमी आठवते की निवडणुकीत जशी जाहीर झाली त्याच्या काही दिवस आधी मुंबईमध्ये साधू संतांचा मेळावा ते दादरचं जे स्वामीनारायण मंदिर आहे त्याच्या आसपास घेतला गेला होता. गोशाळेला पुढे केलं गेलं होतं. बौद्ध भिक्खू महाराष्ट्रामध्ये आले होते. त्यांनी काय केलं? महाराष्ट्राची ही निवडणूक अनेक अर्थाने शिकण्यासारखी. एक पत्रकार म्हणून तर मी ते खूप शिकतोय, पण विरोधी पक्षांनी सुद्धा हे समजून घ्यायला हवं की धक्कादायक वगैरे काही नाहीये, ईव्हीएममुळे वगैरे काही नाहीये. ह्या सगळ्या पोल मॅनेजमेंटमुळे तुमचा झालेला हा धक्कादायक पराभव आहे, तो पत्रकारांनी सुद्धा आणि महाराष्ट्राच्या आगामी वाटचालीच्या दृष्टीनं सुद्धा नीट समजून घ्यायला हवा. कारण हाच पायंडा पूर्ण देशभरामध्ये असू शकतो किंवा कदाचित जो दाक्षिणात्य राज्यातला पॅटर्न आहे की दाक्षिणात्य राज्यातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्वी 50-50 कोटी रुपयाचे वगैरे आकडे आम्ही ऐकायचो, तेच आता महाराष्ट्रामध्ये होताना दिसतं. थांबूया आपण इथे. असं आहे की दोन्ही बाजूनं टीका टिप्पणी आम्ही सहन करतो. त्याचं कारण आहे की पत्रकारितेचा मूळ धर्म जो आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टीचं तटस्थपणे विश्लेषण करायला हवं. एडिटोरियली माझा एक वैयक्तिक स्टँड आहे, तो मी वेळोवेळी दिसतोच आहे ना, अनेक जण त्याच्याबद्दल बोलत राहतात. कधी तो महाविकास आघाडीच्या बाजूने वाटतो, कधी मी फार शरद पवारांच्या प्रेमात आहे असं लोकांचं मत असतं, कधी मी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल फार चांगलं बोलतो असं म्हणतात आणि मी फार देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेमात आहे असं म्हणतात. असं काही नाहीये. तटस्थपणे निरपेक्ष अशा पद्धतीचं विश्लेषण केल्याशिवाय पत्रकारितेनं पुढं वाटचालच होऊ शकत नाही. तो पत्रकारितेचा धर्म आहे आणि तो पाळावा यासाठीच हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत गेले पाहिजेत, लोकांनी ते बघितले पाहिजे, त्याची टीका टिप्पणी झाली पाहिजे, त्याच्या चर्चा झाल्या पाहिजेत. थांबूया आपण इथे.